दोन जाळे आहेत, एक जाळे आहे.
दोन आहेत बरं का.
साईडला दरवाजा आहे बघा, पलीकडून उघडा.
दादा बंद करा ते हो भैया.
एक साईडनं कुठून तरी दरवाजा
खाली आहे, खाली आहे दरवाजा,
शूटिंग बंद करा.
असेल बरं का त्याला.
खाली आहे दरवाजा.
दमदारा.
भैया काय कर माहित आहे का, अशी काठी घाल खाली, दरवाजा आहे म्हण त्याचा.
हम्म. राहू दे, राहू.
बाबा हा बरोबर हा. दे दादा. भरायची की मला
बापू पोत घे रे बा.
पोत पोत तिकडं जा
हम्म. हो घे पोत घे म्हणाल बा.
तिथलं पोतं बाहेर घ्यायचं.
घरी.
घे पोरा ठीक आहे.
अहो बाय त्याची बहिणीनं कसं मध्ये गेलं रे बाया. भया ए थांब, काय तार आहे का आपल्याकडे?
हम्म. हम्म.
तारला हातच घालायचं डायरेक्ट मध्ये भया.
जाऊ दे ना, ते मधून एक जाळी आहे ना. हो त्याच्यातून एक जाळी आहे रे, त्याच्यातून एक जाळी आहे.
कशातून?
ह्याचा संबंधच नाही ना इकडे याच्यावर तोंडच येत नाही ना.
हा हा उचल.
साईडला दोन दरवाजे आहेत बघा, वर एक आणि खाली एक दरवाजा झाला.
ए तुझी बहीण तुझी माय घाले.
खाली आहे, खाली.
हा बा खालनं जाळ्या बा, खालनं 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 बरोबर आहे, खालनं जाळ्या, खालनं जाळ्या, खालनं खालनं
भया
अडकले ना चांगलं.
खालून जाळ्या आहे बघा त्याला. हा राईट, खालून जाळ्या, खालून निघाली, खालून खालून खालून. हा राईट राईट राईट.
काय करा, दुरी बिरी आहे काय काय भया, जाळीतच घेऊन जाऊ गेला हा
हा जाळी
हम्म, त्याच्यात घेऊन जावा. खालून पॅक
नाही नाही
घेऊन जा, थांबा
करा त्याला.
का ना का?
एक मिनिट.
काढा परेशानी करतो.
सध्या भैया असं लय भारी वाटतं बरं का ती ज- बरणी लेण्यापेक्षा.
हम्म.
हा हा.
आणि त्याच्यातून जर निघून जर पडला तर मग पुन्हा पुन्हा किती अवघड आहे, पुन्हा कुठं भर निवड कायची.
ओम नमः शिवाय.
उठला मन कुठला नम शिवाय.
नाही सकाळ सकाळ दर्शन दिले की राव.
समोर आहे बाज.
हा खालून खालून जाळी आहे त्याला.
कसली पडी पडायची रे.
मग घुसायला तर घुसला खतरनाक खवळा.
आड करायचे ना भया.
त्यानं काहीच खाल्लं नाही, त्यानं अडकाला या.
खालून खालून दरवाजा मोकळाच आहे बघा.
खाल्लंय त्यानं, काहीच नाही खाल्लं ना.
निघायला लागले बघा, जाळी उघडीच आहे.
बाबू पकड.
भैया खालून निघाल बरं का.
निघू द्या, मीच काढायला होता पलीकडं.
भया भया थांब, ऐक की, भरणीत घाला. तू ते भरणी कुठं आहे? भरणी कुठे ठेवली?
पाठीमाग.
हो, ह्याच्यात बसतंय की? हा बसतंय. हे पडायचे त्याला.
त्यानं निघायचा प्रयत्न करायचा बरं का त्यानं.
नंतर त्या बाहेर लांब जा बाबू.
आता बारीक व्हायला बघा त्यानं आता. इतकी फडी काढली होती.
थंड शांत होईल त्यानं.
हं.
बाबा बाबा, लयच लागली.
नाही असं पलीकडे तर जाऊ दे.
ए भया,
जाऊ पण दे ना की ना पलीकडे घ्या तिकडे.
भरणी भरणी.
बरं नाही का, बरं निघते का?
पळाय ना मग आता पकडले गेला कसं पळत गिळलं काय तर खाल्ले.
आज का हो मामी खाल्लं की त्यानं बाबो भया. करू का पण?
चालू राहू दे. बंद करून टाक.
आता भरणीत घालायला लागला.
बंद घालतो ना सर. पूर्ण टोपण लावलंच मग.
लय केली का?
सडास तो पण त्यामुळे
लय धोकेदायक बरणी आहे.
तोंड इकडे आहे भया त्याचं.
ते- त्याला हे नाही बरं का, थ्रेड नाही देत त्याला.
राहू दे, आम्ही पकडून घेऊन जाऊ. पाणी द्यावं राहतो. चल.
नाही.